सगळ्यात आधी पाठीमागे कोणाला बसवणार?
चला तुम्हीच. नमस् नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज आम्ही खंय चाललो माहिती आहे? खंय चाललो रे?
देवगडाक.
Devgad Anandwadi champion trophy final day. आज पाचवो दिवस असा आणि आज फायनल असा, तर त्यासाठी आम्ही तयारी करून तर बसलो. आपल्यासोबत आज, आपल्यासोबत नाही, आम्ही त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्यासोबत आज चाललो. म्हणजे आम्ही तसे पण जाणार होतो, पण आम्ही लेट जाणार होतो. पण अं, प्रतीक स्पोर्ट्सचे मालक, हे बघा टी शर्टचे मालक, आ, तर ते आज आपल्यासोबत असत. तर ते किती जण आहेत ते माहिती नाहीत, ते तिकडे गेल्याच्या नंतर समजाच. तर आम्ही आता वाट बघतो, झारापच्या पुढे येईल. आमका इकडनं हायवेवर हायवेक जाऊ एक पाच मिनटं जास्तीत जास्त. तर आम्ही वाट बघतो त्यांची, कसाला दिले का आम्ही निघतलो लगेच. तर मंडळी आपण नको, तर मंडळी आपण आता निघालो अं, देवगडाक जाऊ चॅम्पियन ट्रॉफीसाठी.
हम तो आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी Devgad.
ओके, तर प्रतीक स्पोर्ट्सचे मालक आपल्यासोबत.
नमस्कार.
अरे बंद कर
ए गांठची
या सगळा जाताला, अनकट जाताला सगळा, लक्षात ठेवा.
काय करताय?
हा, तर अं, पुढे काय बोलत होतास तू?
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Mandar shetye याचा जो व्लॉग आहे त्याच्यात. तर आम्ही सर्व आता चाललो आहे देवगडला Anandwadi champions trophy final semifinal बघण्यासाठी. आमच्या सोबत मंदारजी यांचे लाडके मित्र दुर्वांकूर नकाशे आहेत. तर नकाशे आपण विचारू इच्छितो, तर दादा कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही इथे चाललंय एवढी मोठी ट्रॉफी बघायला?
चांगलं वाटतं बघायला मॅच.
चांगलं वाटतं म्हणजे कसं? चांगलं म्हणजे कसं? कुठे चांगलं वाटतंय तुम्हाला?
<laughs>
काय बरं वाटतंय? काय तुमची हालचाल, काय तुमचं शरीर, कुठे चांगलं काय वाटतंय?
तिकडे अं, तिकडे प्रश्न काय विचारतले आहेत? अं, कोणती?
ते हे असं तिकडे टी शर्ट फ्री. हा प्रश्नाचं उत्तर दिलं तर रेश्मा मयेकरजी आणि चंदू शेट्टे सर.
हा.
आज कदाचित अजून कोण नवीन येणार आहेत काय मला पण माहिती नाही, अपडेट घेतली नाही मी. पुन्हा सर काल ग्रामीणला होते, येणार आहेत.
येतात.
तर अं, मंडळींना आमचा आता प्रवास चालू झालेलो असा अं, देवगडसाठी चॅम्पियन ट्रॉफी आनंदवाडीची, आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी.
आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी देवगड दोन हजार पंचवीस
तर आपल्यासोबत आपल्यासोबत प्रतीक स्पोर्ट्सचे मालक, अं, परत काय ते seventeen plus D J D J seventeen प्लसचे, नाही नाही काय नाव काय, Swami seventeen plus D चे मालक, अं, त्यानंतर अं, ग्रामपंचायत अं, sarpanch Majgaon sarpanch आणि अं, पूर्ण ह्या सगळ्या गोष्टींचे नकाशे <laughs> असे आम्ही एवढे जण असो आणि दोघे जण टू व्हीलर वरती असत.
D J seventeen Swami Swami seventeen Majgaon Aniket Sawant.
आज दोन सेमी आणि एक फायनल असा, त्यासाठी आम्ही आता निघालो. आणि प्रत्येक तुका काय बोलायचं असत तर तू बोल.
येस, माका बोलायचं म्हणजे काय, आता आम्ही चाललोय आनंदवाडीला. सर्वांनी युट्यूबवर बघा ही स्पर्धा मस्त. बलाढ्य संघ, चार संघामध्ये युद्ध होणार आहे, तर सर्वांनी स्पर्धा बघावी. तसेच प्रतीक स्पोर्ट्सला लाईक करा, शेअर करा, इंस्टाग्राम प्रतीक स्पोर्ट्सचं पेज प्रतीक डॉट स्पोर्ट्सला सगळ्यांनी फॉलो करा, अशी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती.
शेअर करा आणि हा जर हे हे बघा, हे जर तुम्ही माझ्याकडचे जास्त तर स्पोर्ट्सचे कपडे बघितले तर हे प्रतीकचेच असतील. हे बघ, आतमध्ये सुद्धा ताच घातलाय, समजला ना? फक्त तू ह्या बनवस नाही म्हणून अंडरवेअर,
तेवढी आपली केसीपीटी नाही रे बाबा.
नाही तर ती सुद्धा मी तुझीच घातला असतंय.
ह्याच बनाय सर आता जम जमणार नाही.
ओके, चला तर भेटूया आता ग्राउंड वरती.
चला चला.
आता आम्ही पोचलो. गर्दी हो आता हळूहळू चालू झालेली असा. स्टेडियम भराक सुरुवात. तर आता आपण आनंदवाडीत पोचलो आणि पहिलेच बादल सरांचं दर्शन झालेलं. बादल सर, बरा वाटला. परवाच्या दिवशी पण इल्ले, पण परवाच्या दिवशी भेटा घेऊ ना इकडे.
परत तोंड तोंड बांधून गेलो तू दोन
लांबसून गेला तू, लांबसून.
<laughs> तर काय म्हणतास?
दाखव माझ्या घाई होती ते का.
फक्त म्हणजे तू इला म्हणजे टुर्नामेंट खरोखरच
मी खेळायचंय ना.
नाही, तू नाही खेळलंस तरी भल्या भल्यांका तू खेळवू शकतं.
<laughs>
त्यामुळे तू खेळलंस नाही तरी तुझी उपस्थिती खूप महत्वाची आहे. आणि भल्या भल्यांका नाचवणारं पण आपल्या बरोबर असा डीजे
डीजे अखिलेश.
तर आजचा साधारण स्वरूप काय असा मॅचिंगचा?
अखिलेश. आज दोन सेमीफायनल आणि एक फायनल आणि चारही संघ अफलातून असत. चारही संघात खेळणारे खेळाडू म्हणजे आता थोड्याच वेळात प्लेइंग इलेव्हन लिस्ट जाहीर होतली. असे खेळाडू असत की ज्यांका बघण्यासाठी पुऱ्या जिल्ह्याच्या नाही गोव्याच्या कानाकोपऱ्यातून लोक देवगडपर्यंत इले आहेत. म्हणजे जा काय मिळत त्यांनी एस टी म्हण, टेम्पो म्हण, ट्रॅव्हलर म्हण, वडाप म्हण, टू व्हीलर घेऊनही लोक इल्ले असत. काय काय जण तर एस टीन जे इलेत ना ती टुर्नामेंट संपल्यानंतर म्हणत होते की आम्ही स्टँडवर झोपतलो आणि सकाळच्या गाडीन घरात जातलो. ह्या प्रेम असा क्रिकेटवरचा आणि आम्ही नशीबवान असो की आमका अशा क्रिकेटच्या स्पर्धेत येण्याची संधी मिळाली.
हो, ओके, धन्यवाद.
हा, आणि या टुर्नामेंटीत ना जे खेळाडू दिसतात ना त्या सगळ्या खेळाडूंच्या अंगावरती जी जर्सी आहेत ना ते आमच्या हा प्रतीक स्पोर्ट्सचे असतात.
ते प्रतीक स्पोर्ट्सचे मालक.
ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट. प्रतीक स्पोर्ट मालवणी माणसाचो मालवणी ब्रँड.
नमस्कार, आदाब, केम छो, कसे काय? Welcome and very warm welcome. पुन्हा एकदा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी पर्व एकवीस. आजचा आहे ग्रँड फिनाले डे. येस, शेवटचा दिवस, अंतिम दिवस आणि अंतिम दिवशी होणार आहेत तीन सामने. माझ्यासोबत चंद्रकांतजी शेट्टे सर जॉईन झालेले आहेत. Sir, welcome to you.
हो, धन्यवाद. अ, भारतातील सुप्रसिद्ध निवेदिका रेश्मा मयेकर मॅडम अ, यावर्षी आपल्याला या स्पर्धेच्या बरोबरीने जुडल्या गेलेल्या आहेत आणि आज अ, अंतिम दिवशी पहिला सेमीफायनलचा सामना आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीचा पार पडतोय आणि त्यासाठी प्रतीक स्पोर्ट्स ज्या स्पर्धेचे टी शर्ट ज्यांनी डिझाईन केलेले आहेत, तर प्रतीक स्पोर्ट्सचे स- सर्वे सर्वा प्रतीक भाऊ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबरीने आनंदवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष अ, कोंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आनंदवाडी क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष गुरुनाथजी तारी साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅच रेफरी आणि या मॅचचे पंच आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे मान्यताप्राप्त पंच बंटी केरकर सु- अ, सर देखील आपल्याबरोबर उपस्थित आहेत आणि सिंधुदुर्गाचा अभिमान, सिंधुदुर्गाचा मास्टर माइंड कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहे, ते म्हणजे तनु स्पोर्ट्स सावंतवाडीचे गोपाळ बटा. यांच्या नावावर एक विक्रम आहे मॅडम. ही स्पर्धा एकवीस वर्ष आणि एकवीसव्या एकवीसच्या एकवीस वर्ष खेळणारे एकमेव खेळाडू ते म्हणजे गोपाळ बटा आणि ते या ठिकाणी ऍज अ कॅप्टन आहे. दुसऱ्या बाजूला पुणे जिल्ह्यातील बारामतीचे मोरगावचे एक युवा अष्टपैलू खेळाडू, मॅच विनर खेळाडू म्हणून ज्यांची चर्चा असते, ते अक्षय तावरे ऍज अ कॅप्टन म्हणून बांदेश्वर बांदाचे ते देखील या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. प्रतीकजी यांच्या शुभहस्ते केला जातोय या मॅचच्या नाणेफेकीचा कौल.
त्याआधी एकदा टॉस कॉईन दोन्ही टीमच्या कॅप्टन्स आणि आमच्या मान्यवरांना दाखवायचे होते. बघा, आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी आहेच वेगळी, सो याचा टॉस सुद्धा वेगळा आहे. सिल्वर कॉईन आपल्याला इथे बघायला भेटतो. एका साईडला असेल आनंदवाडी आणि कॉईनच्या दुसऱ्या साईडला आहे चॅम्पियन. तुम्हाला कॉल द्यायचा आहे either Anandwadi or champion. Champion is a call and it's Anandwadi. क्या बात आहे. सर्वात आधी अ, प्रतीक स्पोर्ट्सचे सर्वे सर्वा यांच्याशी आपण एकदा बोलून घेऊया. ऑफकोर्स आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी सगळ्यांसाठी अगदी वेगळी असते, मानाची असते. महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध चॅम्पियन्स ट्रॉफी म्हणून आपण आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीला इथे ओळखतो. आणि अ, ज्यावेळी आपण अशा एखाद्या स्पर्धेचा भाग घटक म्हणून वावरतो, तेही अ, जितकेही खेळाडू इथे खेळणार आहेत त्यांच्या अंगावरती जो गणवेश आहे तो प्रतीक स्पोर्ट्स कडून आलेला आहे. अंपायर्स जे आहेत त्यांच्यासाठी युनिफॉर्म्स आहेत, इव्हन जे कमिटी आहे त्यांच्यासाठी अ, जे ड्रेसेस आहेत ते तुम्ही प्रोव्हाइड केले आहेत. काय सांगाल, कसं वाटतंय आणि किती एन्जॉय करताय आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी?
आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी ही सिंधुदुर्गातली सगळ्यात मोठी स्पर्धा आणि ह्या स्पर्धेचा भाग व्हायला भेटतं हे आमचं नशीब आहे आणि ही स्पर्धा अशीच चालू राहू दे. मोठे मोठे प्लेयर्स या निमित्ताने आपल्या सिंधुदुर्गात येतात, अं, प्रेक्षक वर्गांना चांगला खेळ बघता येतो, त्यामुळे खूप खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी माझ्याकडून.
आणि नक्कीच अ, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. प्रतीक स्पोर्ट्सला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. इतके ब्युटिफुल कलरफुल ड्रेसेस तुम्ही प्रोव्हाइड केले. सो पुन्हा एकदा तुमचा मनापासून आभार. दोन्ही मान्यवरांचे सुद्धा मनापासून आभार. तुम्ही व्यासपीठाची शान वाढवा.
कुणाल दाते सर असत. तर खूप बरा वाटला भेटान तुमका. आणि ते पण माझे व्हिडिओ बघतात, होय ना?
हो, नक्कीच. अ, मी मंदारच्या अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत. अ, खूप अ, चांगल्या व्हिडिओज असतात आणि त्याच्यातून अ, नक्कीच प्रेरणा घेण्यासारखं असतं. कॉमेडी व्हिडिओ देखील खूप अ, त्याच्या गाजलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने यूट्यूबच्या प्रवासासाठी आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामच्या प्रवासासाठी माझ्याकडून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि नक्कीच हा रील स्टार रील स्टार फक्त सिंधुदुर्गापुरता मर्यादित न राहता भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवेल आणि पोहोचेल.
धन्यवाद.
या परिसरातली जी भाषा आहे, जी स्थानिक भाषा आहे, हिला देखील एका वेगळ्या लेवलला पोहोचवण्याचं काम मंदार आपल्याला करताना पाहायला मिळेल.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सोहळा आनंदवाडीचा सुरू होतोय. टाळ्यांचा गजर तर झालाच पाहिजे. शेवटचा दिवस.
हीच त्याचं त्याला नक्कीच शुभेच्छा देतोय.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
सध्या रणजित फराटे, अगदी पहिल्याच दिवशी रणजित फराटेचा खेळ चांगलाच पाहायला मिळाला होता. लगातार दोन वर्ष साताऱ्याच्या एरळवाडीच्या पृथ्वीराज चषकाची मॅन ऑफ the सिरीजची मोटरसायकल बाईक सुद्धा आज रणजित फराटे मिळवतोय. पाहूया आज रणजित फराटे आपल्या टीमला अडचणीत आहे, कशा प्रकारे टीम या ठिकाणी संकटातून बाहेर काढतील रणजित फराटे. आणि जोडीला जर पाहिलं गुरु प्रसाद यांना आपण पाहतोय. मयूर वाघमारे पहिला बॉल थोडासा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, सारखा भेदण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. फिल्डिंग चांगली पाहायला मिळाली. हो, हीच ओळख आहे गोपाळ भट्टा यांची.
संस्कृती आहे, परंपरा आहे. आलेल्या पाहुण्यांना मान देणे, त्यांचा सन्मान करणे आणि आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये आपण डे वन पासून हा मान सन्मान करत आहोत, कारण आपण म्हणतो ना, अतिथी देवो भव. व्यासपीठावरती सध्या तेजसदीप मामगाडी, देवगड जामसंडे नगरपंचायत नगरसेवक यांचे इथे आगमन झालेलं आहे. मी विनंती करेन आनंदवाडी ग्रामस्थ मंडळ, संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, माननीय Mandar Shetye, Sindhudurg famous reel star म्हणजेच युट्यूबर, विनंती असेल नरेंद्रजी तारी यांना की त्यांचं इथे आपण मान सन्मान करायचा आहे. मंदारजी शेट्टे यांचं very warm welcome to you Mandar. क्रिकेटवरील त्यांचं तेवढंच प्रेम आहे आणि आज आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये त्यांचं स्वागत आहे. मंदारजी शेट्टे. अच्छा, युट्यूबची तयारी चालू आहे. <laughs> यानंतर आपण माननीय नानाजी सारंग यांचा इथे मान सन्मान करणार आहोत. मी विनंती करेन प्रतीक.
मगासपासून केतन मात्र खेळाक नाही हा. व्हिडिओ जेव्हा जेव्हा चालू करते तेव्हा तेव्हा मिडन जातात बॉल. तर आता मारतलो आहे शंभर टक्के, माझी गॅरंटी असा.
निहाल दुसामास प्रयत्न करतायत, नव्हे तर प्रयत्नांची पराकाष्ठा देखील करावी लागणार आहे.
बघ आता शंभर टक्के सिक्स असा, शंभर टक्के सिक्स. केतन मात्र शंभर टक्के सिक्स.
हजारोच्या गर्दीत सुरू असणारी ही मॅच आपण पाहतोय, आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी. यावेळेला फटका खेळलाय खरा, परंतु
ओ
आगमन झालंय सर. आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच समर्थ बुकिंग सेंटर, राजू तावडे पटेल.
क्रिकेट ग्राउंड खाली करायचं आहे.
इकडे क्रिकेट खेळान कसा वाटता?
कार्यकर्त्यांना विनंती असेल, कमिटी मेंबर्स ग्राउंड क्लीन करून घ्या, पूर्ण ग्राउंड क्लीन.
खूप चांगले आहेत, कारण की गेल्या वर्षी पण आम्ही फायनलला हरलो. आता चान्स आले आम्हाला फायनल मारायचे आणि इथली पब्लिक जी आहे खूप सपोर्टिंग आहे, कारण की जो चांगला खेळतो त्याला खूप सपोर्ट करतात.
येस. त्यानंतर विनंती असेल प्रदीपजी कोळंगे,
भारी वाटलं.
गावचे अध्यक्ष आहेत ते, त्यांना विनंती असेल की इथे आपल्या सोबत ज्यांनी सेकंड प्राइज आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी
आमका पण बॅटिंग बघूची होती म्हणून आम्ही खूप लांबसून इल्लो. आता फायनलीच बघूची आहे.
Final champion.
Okay.
सगळ्यांनी खिशातला मोबाईल बाहेर काढायचा आहे. सगळ्यांनी खिशातला मोबाईल बाहेर काढायचा आहे प्रत्येकाने, आणि प्रत्येकाने फ्लॅश लाईट ऑन करायची आहे. डीजे, तुम्ही रेडी आहात?
पुढे
यानंतर एक गाणं इथे वाजणार आहे. ते गाणं मी सस्पेन्स ठेवते, पण त्या गाण्याच्या शेवटी ए आर रहमानने जे बोलले वाक्य आहेत ते आपण सगळ्यांनी इथे बोलायचंय.
अरे तुका पासष्ट लाख देऊन गेलो. अरे तुका पासष्ट देऊन तुका डिंगी ना नाही ना. अरे तो पन्नास. हॅलो,
तुम्ही रेडी आहात का?
बाबाजी जरा अर्जंट फोन लावू का माका?
D J, are you ready? चला सगळ्यांनी इथे फ्लॅश लाईट, मला प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये फ्लॅश लाईट ऑन पाहिजे.
फोन नाही लागत आहे त्याचा फोन. तेव्हा बाबा दादा
प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये फ्लॅश लाईट ऑन पाहिजे.
काय कोंडेचे पैसे म्हणजे
One, two, D J,
पन्नास लाखात फायनल केलं म्हणतात. हा बाबा बोल ना. स्टेजवर माझ्या आकडे लक्षात राहणार नाही.
D J, are you ready?
कितीचा कोटेशन होता आता माझ्या लक्षात नाही.
Koite eleven Kalvi टीमचे सर्व खेळाडू लगेचच यायचे आपल्या खेळाडूंसोबत आमच्या मेन स्टेजच्या समोर.
तुम्ही ऑफिसला जाता?
कोयटे इलेव्हन कालवी.
Everyone, सगळ्यांनी फ्लॅश लाईट ऑन करायची आहे प्रत्येकाने, सगळ्यांनी. आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी आवडली असेल तर प्रत्येकाने मूव्ह करायचंय कॅमेरा, प्रत्येकाने. एव्हरीवन,
पहिला किती कितीचा दिले? पहिला बावन्न हजार, पन्नास हजार कोणी दिले? माझ्या आकडे लक्षात राहत नाही रे. एकदा झालो विश्वास.
एव्हरीवन.
पन्नास लाख
क्या बात है! जोरदार टाळ्या आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी ट्वेंटी ट्वेंटी फाय साठी.
आंबेडकर का काहीतरी नाव आणि
आणि आता आवाज येऊ द्या, बोला गणपती बाप्पा!
असलो
मंगलमूर्ती
परची आहात बावडी.
धर्मरक्षक संभाजी
महाराज की! एकदा जोरात बोला, जय श्रीराम!
जय श्रीराम,
परत एक बोला, जय श्रीराम!
जय श्रीराम.
धन्यवाद.
जोरदार टाळ्यांनी आपण दोन्ही संघांचं इथे स्वागत करणार आहोत. The grand finale of Anandwadi Champions Trophy.
या ट्रॉफीसाठी हा संघर्ष आहे. दोन्ही टीम मैदानाच्या आतमध्ये, चार अंपायर मैदानाच्या सर्वप्रथम आतमध्ये येत आहेत. आपलं स्वागत आणि त्याचबरोबर दोन्ही संघ मैदानामध्ये दाखल होत आहेत या ग्रँड फिनालेसाठी. कोयते इलेव्हन कालवी आपल्याला पाहायला मिळते. श्री बांदेश्वर बांदा रोहित स्पोर्ट्स हे दोन संघ फायनल मध्ये खेळतील.
यस, आणि बबलू पाटील आणि केतन म्हात्रे, काय दृश्य पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा असते या आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफीची. मेहनत केलेल्या सगळ्यांनी आणि म्हणूनच फायनल गाठली आहे या मानाच्या स्पर्धेची.
विनंती असेल व्यासपीठावरती आमचे मान्यवर, आपणही आम्हाला जॉईन करायचंय. व्यासपीठावरील आमचे डिग्निटरीज, सगळ्या मान्यवरांना विनंती असेल.
चार चेंडू, पंधरा धावांची आवश्यकता आता या मॅच मध्ये असताना आपल्याला पाहायला मिळेल.
सुंदर आणखी काही नाहीये.
ध्रुव ट्रॉफी देखील याच टीमने जिंकली आणि आता आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी देखील
तो बॉलच घेऊन वाटाक लागलो.
रोहित स्पोर्ट्सने जिंकली आहे. मकरंद तोरसकर, तुमचं अभिनंदन.
प्रोप्रायटर संदीप कुलकर्णी आणि बाळा कोळंबकर यांना विनंती करते. बाळा कोळंबकर, आपल्या शुभ हस्ते सोन्याची अंगठी लकी ड्रॉ काढायचा आहे. बाळा कोळंबकर. बघणार आहोत कोणाला भेटली सोन्याची अंगठी. आज नशीब घेऊन आला आहे. क्या बात है. सगळ्यात आधी मला सांग, तुझं नाव काय आणि कुठून आलाय? कसं वाटतंय आज लकी ड्रॉ मध्ये सोन्याची अंगठी जिंकलाय? नाव सांगा आणि पुन्हा एकदा तुमचं गाव सांगा. जोरदार टाळ्या होऊ द्या शुभमसाठी. सोन्याची अंगठी भेटलेली आहे. सर, प्लीज तुमच्या शुभ हस्ते बाळा कोळंबकर, विजयजी कोळंबकर आणि आज आम्ही वसंत विजय.
पैसे हातात करणार फक्त तुम्ही.
जो जीता वही सिकंदर. First prize, the winner of Anandwadi Champions Trophy, Bandeshwar Banda, Rohit Sports. Man of the series, आजा मेरे गाड़ी में बैठ जा. काय वाटतं, कोण असेल? Man of the series goes to Man of the series goes to with one hundred twenty-eight runs, Pappu Todkar. Bandeshwar Banda Rohit Sports चे पप्पू तोडकर बनलेले आहेत. आजा मेरे गाड़ी में बैठ जा. Man of the series of Anandwadi Champions Trophy season twenty-one. G N T Agro Science Private Limited पुण्याचे सर्वेसर्वा डी एम भोळे साहेब यांच्या शुभ हस्ते पप्पू तोडकर. आज सबको तोड डाला पप्पूने. वन ट्वेंटी एट रन्स बॅट मधून आलेले आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या. क्योंकि पप्पू तोडकर बन चुका है man of the series of Anandwadi Champions Trophy twenty twenty-five. थोड्या टाळ्या वाजल्याच पाहिजे. अभिनंदन पप्पू. चावी भेटलेली आहे आपल्याला. बाईक वरती आपण चावी लावणार, बाईक स्टार्ट करणार. सगळ्यात आधी पाठीमागे कोणाला बसवणार?
Only girlfriend.
Congratulations Pappu, one twenty eight run तुमच्या बॅटमधून आलेत. काय सांगायचं आज? आनंदवाडी champions trophy man of the series बनलेला आहात. अगदी महाराष्ट्रातले, भारतातले मोठे मोठे प्लेयर्स आज इथे गेल्या पाच.
आपण पाहत आहोत. पण पप्पू तोडकरने जो परफॉर्मन्स दाखवलेला आहे, तोड़ेगा भी और बाईक घर पे लेकर जाएगा भी. काय सांगशील?
खरंच अ, सर्वप्रथम मी आमचे जे संघ मालक आहेत त्यांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी खेळण्यासाठी बोलवलं. आणि आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी खरोखरच टेनिस क्रिकेटचा वर्ल्ड कप आहे. मी भरपूर वर्षापासून अ, आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी खेळायचं, जिंकायचं माझं हे होतं आणि आमच्या गावातूनही भरपूर लोक या ठिकाणी पाहायला आले. आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफीचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि ही ट्रॉफी आम्ही आमचे जे मित्र आहेत रोहित भाऊ जे एक्सपायर झाले त्यांच्या नावाने आमची टीम होती. खरोखरच ही स्पर्धा आम्ही जिंकलो की आम्ही सर्व समर्पण रोहित भाऊला देतो. Thank you.
नक्कीच. आणि रोहितचाच आशीर्वाद मला असं वाटते तुमच्या संपूर्ण टीम वरती राहील आणि ज्या प्रकारे तुमची टीम खेळली, एकदा जोरदार टाळ्या होत्या रोहित साठी. आणि आता Mandar shetye जे आपले युट्यूबर आहेत, इंस्टाग्राम स्टार आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हे टी शर्ट जे स्पॉन्सर केलेलं आहे प्रतीक स्पोर्ट्स यांच्याकडून, प्रतीक सावंत प्रोप्रायटर आहेत, अभिनंदन. आणि पुन्हा एकदा पप्पू तोड़ेगा भी और बाइक घर पे लेकर जाएगा भी. Man of the series Pappu Todkar, अभिनंदन. आजा मेरी गाड़ी में बैठ जा. चला, with this Anandwadi Champions Trophy season twenty one संपलेला आहे.
ओके, कळलं.
मॅडम, सिंधुदुर्गात येऊन कसा वाटला?
चला, thank you madam.
सिंधुदुर्गात येऊन कसा वाटला?
बरा वाटला तुम्ही सांगा.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, बरा वाटला.
बरा वाटला, मालवणी बोला.
आ- आणि एक काहीतरी मालवणी इकडे ऐकलेलो शब्द काहीतरी.
आयचो गो.
आईच्या गावात. <laughs> ओके ओके, thank you.
Yes, thank you.
मजा येईल आमका पण.
खूप जास्त thank you.
तर अ, मंडळींनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि आयोजकांचे म्हणजे <clears throat> आनंदवाडी अ, मित्रमंडळाचे खूप खूप धन्यवाद, ज्यांनी म्हाका माझा सा सत्कार केल्यानी त्यांचे द- खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. भरपूर <clears throat> fans भेटले, त्यांचे पण मनापासून धन्यवाद, कारण तुमच्यामुळेच माका त्या स्टेजवरती जो मान सन्मान केल्याने <clears throat> तो तुमच्यामुळेच असा, त्यामुळे तो मानसन्मान तुमचो असा, त्यासाठी धन्यवाद परत एकदा. तर पप्पू तोडकर जो काय खेळलो होता, बऱ्याच जणांचे म्हणजे केतन म्हात्रे, पप्पू तोडकर, अं, बबलू पाटील हे सगळे जे होते मोठे मोठे खेळाडू, तर ते खूप अप्रतिम खेळलेले आहेत पाच दिवसात त्या. तर ता सगळा मी दाखवू शकत नाही होते व्हिडिओत. ता टेनिस क्रिकेट डॉट इनवरती सगळा असा रेकॉर्ड, तर तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता जर नाही बघितलं असेल तर.
बाप खेळले, मजा येली. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. काय झालं माहिती आहे, सकाळी आम्ही सहा वाजता घरात पोचलो, आता दहा वाजलेत, तर अजून झोप गेली नाही हा. <clears throat> तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.